नमस्कार मित्रांनो, सायबर गुन्ह्याचं एक धक्कादायक प्रकरण गुजरातमध्ये उघडकीस आलंय. मोबाईल स्क्रीनवर न्यूड व्हिडिओ रेकॉर्ड करून लाखोंचा गंडा घातला जात होता. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी आपला वनव प्रोडक्शन चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सुरतमधील एका तरुणाला फेसबुकवर एका तरुणीची फ्रेंड रिक्वेस्ट आली होती. त्यानंतर दोघांनी चॅटिंग सुरू केले. काही दिवस दोघांमध्ये व्हॉट्सॲपवरती सतत बोलणं होत होते. दोघांमध्ये अश्लील भाषेतही बोलणं होत होते. तरुणीने त्या तरुणाला एकदा व्हिडिओ कॉल केला, ज्यामध्ये ती तरुणी नग्नावस्थेत होती. त्या तरुणासोबत तो व्हिडिओ आरोपीने रेकॉर्ड केला. यानंतर ब्लॅकमेलिंगचा खेळ सुरू झाला. तरुणीने त्याच्याकडून लाखो रुपये घेतले. आधी ओळख करायची, त्यानंतर मैत्री करायची, मग चॅटिंग करायचं, त्यानंतर न्यूड व्हिडिओ कॉल करायचा. हे सर्व झाल्यानंतर हे व्हिडिओ व्हायरल करू अशी धमकी देत पैशांची मागणी केली जात होती. गुजरातमध्ये घडलेलं हे प्रकरण पोलिसांनी उघडकीस आणले. आरोपींनी एका तरुणाकडून 6 लाख रुपये लुबाडले आहेत. या प्रकरणी पोलिसांनी दोन आरोपींना उत्तर प्रदेशमधील कानपूर येथून अटक केली. आरोपींना न्यायालयात हजर केल्यानंतर त्यांची रवानगी कारागृहात करण्यात आली आहे.